आगामी जनगणनेत जातीनिहाय गणनेचा समावेश करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहारविषयक समितीचा निर्णय. जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं रालोआच्या सर्व नेत्यांकडून स्वागत. हा निर्णय सामाजिक आर्थिक समरसता आणणारा ठरेल अशी प्रतिक्रिया. काँग्रेससह विरोधी पक्षांनीही जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं केलं स्वागत. सरकारनं विलंबानं का होईना घेतलेला योग्य निर्णय. जयराम रमेश. यंदाच्या ऊसाच्या गळीत हंगामासाठी प्रति क्विंटल तीनशे पंचावन्न रुपये इतकी रास्त आणि वाजवी किंमत देण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक. सरकारनं सुरक्षा सल्लागार मंडळाची केली पुनर्रचना. सीमेपलीकडून वारंवार आणि विनाकारण होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनाबद्दल भारताचा पाकिस्तानला इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नऊ मेचा प्रस्तावित रशिया दौरा रद्द. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह रशियाच्या विजय दिवस कार्यक्रमाला राहणार उपस्थित. मनोरंजन क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीस या जागतिक शिखर परिषदेचं उद्या मुंबईत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. उद्या महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त साधत राज्य सरकारच्या विविध मंत्रालय आणि विभागांच्या शंभर दिवसांच्या कामगिरीचं प्रगती पुस्तक होणार जाहीर. मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून देवेन भारती यांनी स्वीकारला कार्यभार. विद्यमान पोलीस आयुक्त विवेक फणसळकर सेवानिवृत्त. आणि आज अक्षय तृतीयेनिमित्त ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण. चारधाम यात्रेचा प्रारंभ. गंगोत्री आणि यमुनोत्री धामाचे दरवाजे सहा महिन्यांनंतर उघडले.